मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
बोला ज्ञानानंद महाराजांचा.
विजय असो.
मंडळी, आयुष्यात कधीतरी तुम्ही एखाद्या बुवाकडून चमत्कार नक्की बघितला असेल, पण खरं सांगू का, या चमत्कारामागे विज्ञानच असतं. बुवा लोक सुद्धा विज्ञानाचीच मदत घेतात. बघायचे कसं ते? विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत नक्की पहा.
हे घे, आधी फुंकर मार आणि मग तुला नवऱ्याविषयी काय वाटतं ते यामध्ये बोल. जर का ही मुलगी खोटं बोलली वत्सा, तर हा रंग नाहीसा होईल.
हम्म.
ज्ञानानंद महाराजांचा.
विजय असो, विजय असो.
हम्म.
प्रसारण रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता आणि पुनःप्रसारण शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.